समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरामध्ये श्री क्षेत्र औदुंबर येथे सायंकाळी 5:30 वाजता दत्त जन्मकाळ संपन्न झाला. यावेळी मंदिर परिसरामध्ये भाविकांची अलोट गर्दी उसळली. शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती निमित्ताने महाराष्ट्रभरातून अनेक भाविक श्री क्षेत्र औदुंबर येथे दाखल झाले होते. पहाटे 4 वाजल्यापासून दत्त मंदिरामध्ये भाविकांची गर्दी झाली होती. श्री दत्त जन्मकाळाच्या वेळी मंदिर परिसर फुलांनी बहरून गेला होता. मंदिरासह सर्व परिसरामध्ये विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करण्यात आली होती. मंदिर परिसरासह मुख्य रस्त्यापर्यंतचा सर्व परिसर मिठाई, खेळणी, विविध खाद्यपदार्थ, बुक स्टॉल, मनोरंजन यासह विविध प्रकारच्या स्टॉलने फुलून गेला होता. शनिवारी दिवसभरामध्ये औदुंबर येथे येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी होती. भाविकांनी श्री दत्तगुरूंच्या विमल पादुकांचे दर्शन घेतले. रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी होती. औदुंबरमध्ये येणारे चारही रस्ते गर्दीनी वाहून गेले होते. औदुंबर फाटा या ठिकाणी व औदुंबरला येणारे दोन्ही रस्ते वाहतुकीसाठी बंद केल्याने औदुंबरमध्ये वाहनांची गर्दी झाली नाही. तसेच रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली नाही. या मार्गावरील ऊस वाहतूक रात्री 12पर्यंत बंद करण्यात आली होती. श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना ने आण करण्यासाठी मोफत रिक्षाची सोय केली होती. पहाटे 5 ते 6:30 पर्यंत काकड आरती, मंगल आरती, दुपारी 12 वाजता महापूजा, नैवेद्य, महाआरती, दुपारी महाआरतीनंतर श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. याचा सुमारे 20,000हून अधिक भाविकांनी लाभ घेतला. त्याचबरोबर श्री दत्त जन्माचे कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम मंदिरामध्ये संपन्न झाले. 5:30 वाजता श्री दत्त जन्मकाळ व आरती, रात्री 10 ते 12 या वेळेत महापूजा करण्यात आली. तसेच अभिषेक करण्यात आला. दत्त दर्शनासाठी देवस्थान समितीच्या वतीने दर्शन रांगा करण्यात आल्या होत्या. त्यामुळे दर्शन सुव्यवस्थितपणे होत होते. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माजी खासदार संजय काका पाटील यांनी सपत्नीक दर्शन घेतले. जिल्ह्यातील अनेक अधिकारी, विविध संस्था, संघटना, राजकीय नेते यांनी देखील दिवसभरात औदुंबर येथे येऊन श्रींचे दर्शन घेतले. अंकलखोप ग्रामपंचायतीच्या वतीने पाण्याची व वीज पुरवठ्याची व्यवस्था चोखपणे करण्यात आली होती. आरोग्याची व औषधांची व्यवस्था जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने केली होती.
जिल्हा पाणीपुरवठा विभागाच्या वतीने यात्रेतील खाद्यपदार्थांची तसेच व्यापारी यांच्या दुकानातील पाणी तपासणी करण्यात आली. तसेच मेडिक्लोअरचा वापर करून पिण्याच्या पाण्याची ओटी योग्य प्रकारे केली. नदीपात्रात कोणताही अपघात घडू नये यासाठी नदीकाठावर आपत्कालीन बोट व बचाव कर्मचारी तैनात ठेवण्यात आला होता. अंकलखोप ग्रामपंचायतीच्या सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांच्यासह सर्व पदाधिकारी यांनी चोख व्यवस्था केली होती. जयंती महोत्सव कालावधी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून औदुंबर येथे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यामध्ये भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्यासह 7 पोलीस अधिकारी, 118 पोलीस कर्मचारी होते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे दत्त जयंतीचा उत्सव संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात संपन्न होत आहे. या महाराष्ट्रामधील श्री क्षेत्र औदुंबर एक प्रमुख तीर्थक्षेत्र, दत्तक्षेत्र. भगवान दत्तात्रेयांचा दुसरा अवतार नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या वास्तव्यानं, चातुर्मास्य अनुष्ठानानं पुनीत पावन झालेली ही भूमी आणि या क्षेत्रावर प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये, भाविकांच्या अलोट उत्साहामध्ये ही दत्तजयंती उत्सव साजरा होत आहे. या निमित्तानं एक दिवसीय गुरुचरित्र पारायण संपन्न झालं. या ठिकाणी भजन, प्रवचन, कीर्तन, गायन, अन्नदान, महाप्रसाद आदी कार्यक्रम मोठ्या विपुल प्रमाणात साजरे होत आहेत आणि भक्तांची अलोट गर्दी आहे. आज पौर्णिमा दुपारी आहे आणि उद्या दिवसभर पौर्णिमा असल्यामुळं भाविक उद्यापर्यंत निश्चित येत राहतील. भाविकांच्या मनोकामना या क्षेत्रावर आल्यावर, नतमस्तक झाल्यावर पूर्ण होतात असा अनेक भाविकांचा अनुभव आहे. भगवान दत्तात्रेय हे अत्री अनुसयेचे पुत्र आहेत. अत्री म्हणजे त्रिगुणरहित जे आणि अनुसूया म्हणजे असूयारहित, म्हणजे जे अत्री आणि अनुसूयेच्या पोटी भगवान दत्तात्रेय आविर्भूत झाले त्या भगवान दत्तात्रेयांना नमन माझे श्री गुरुराया महाराजा दत्तात्रेया, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवीची विश्रांती, माझ्या जीवीचे साकडे कोण पुरवील कोडे, अत्री अनुसूया सुद्धा तुका म्हणे पाव होता, असं वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे. त्या भगवान दत्तात्रेयांना वंदन करूया, नमस्कार करूया आणि त्यांच्या चरणी नतमस्तूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी अंतर्गत अंकलखोप उपकेंद्र, त्या अंकलखोप ग्रामपंचायती सदस्य, सरपंच यांच्या वतीनं आपल्या इथं आरोग्य पथक इथं स्थापन केलं होतं. पथकाद्वारे आपण इथं येणाऱ्या भाविक भक्तांचं प्राथमिक उपचार केले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त जयंतीचा सोहळा 12/12/2024 रोजी सुरू झाला. 12 तारखेला गुरुचरित्र पारायण घेण्यात आलं. 5000 महिलांनी सहभाग घेतला. 13 तारखेला रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. 151 जणांनी रक्तदान केलेलं आहे आणि आज दत्त जयंतीचा 14 तारखेला प्रधान दिवस आहे. सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम सुरू होते. त्यानंतर दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीनं 21,000 लोकांचा महाप्रसाद करण्यात आला. भाविकांची सोय होण्यासाठी पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे आणि तेथून मोफत रिक्षा, 30 मोफत रिक्षाच्याद्वारे सर्व भाविकांना मंदिरापर्यंत ने आण करण्याची सुद्धा सोय आज केलेली आहे. संडास बाथरूमची सोय सुद्धा दत्त देवस्थानच्या वतीने व ग्रामपंचायत अंकलखोप यांनी सुद्धा एक संडास बाथरूम उपलब्ध करून दिला व दत्त देवस्थानचा एक असे संडास बाथरूमची सुद्धा चांगली सोय आज झालेली आहे भाविकांची. तिथून पुढे आता भक्तनिवासचा मानस मोठा धरलेला आहे. 4 कोटी रुपये भक्तनिवासला दत्त देवस्थानच्या मंजूर झालेले आहेत. पुढच्या वर्षीपर्यंत दत्त देवस्थानचा भक्तनिवास सुद्धा होईल अशी इच्छा दत्त महाराजांच्या चरणी व्यक्त करतो आणि थांबतो.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.